नमस्कार आदिवासी मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना प्रथमतः सर्वांना जय आदिवासी. मी आदिवासी सामाजिक सेवा संस्था या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोद निकम. या आदिवासी सामाजिक सेवा संस्था या संस्थेच्या संस्था व आधार उद्योग केंद्र या केंद्राच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसाठी आधार उद्योग केंद्र व आदिवासी सामाजिक सेवा संस्था या संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड तालुक्यामध्ये एक प्रशिक्षण मार्गदर्शन शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्र शासनाकडून ज्या योजना राबवल्या जातात की शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय या बाबतीमध्ये आम्ही खेड तालुक्यामध्ये 25-26 तारखेला आम्ही प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या प्रशिक्षण शिबिरासाठी आधार उद्योग केंद्राचे माननीय माननीय डॉक्टर श्री विकास शिंगाडे साहेब हे कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय गेली 27 वर्षाचा अनुभव माननीय शिंगाडे साहेबांना आहे. तर त्या प्रशिक्षणामध्ये स्वतः शिंगाडे साहेब हे शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, खेकडा पालन याच्या बाबतीमध्ये स्वतः माहिती देणार आहेत, कारण ते एक चांगले अनुभवी अधिकारी आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आधार उद्योग केंद्र या आधार उद्योग केंद्राचे मुख्य अधिकारी माननीय श्री शंकरजी लाके सर हे सुद्धा या प्रशिक्षणाला स्वतः आवर्जून त्या प्रशिक्षणामध्ये आम्हाला माहिती देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याकडे शासकीय कर्जाविषयी लागणारी कागदपत्र, शासकीय महामंडळांची माहिती व शासकीय योजनांची माहिती या सर्व बाबतीमध्ये मार्गदर्शन स्वतः माननीय मुख्य मुख्य अधिकारी श्री शंकरजी लाके सर हे करणार आहेत व त्यांची पूर्ण टीम करणार आहे. तर माझी हा जो काय आम्ही प्रोग्राम जो राबवण्याचा प्रयत्न करतोय, हा आधार उद्योग केंद्र आणि आदिवासी सामाजिक सेवा संस्था या संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय. माझी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली, मंडणगड चिपळूण, संगमेश्वर येथील व रायगड जिल्ह्यातील अगदी माणगावपर्यंत जे कोणी लाभार्थी असतील किंवा ज्यांना असं वाटतं की बाबा आम्ही या बाबतीमध्ये आम्ही लाभ घेतला पाहिजे, शासनाच्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे, अशा लोकांनी 25 ते 26 या दोन दिवसीय प्रशिक्षणाला उपस्थित राहून या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे. आणि अशीच मी संपूर्ण या रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना विनंती करतो की 25-26 तारखेला तुम्ही 2 दिवसीय शिबिराला आपण उपस्थित राहून आपण प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.